जय भीम सर्वांना, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी माझा जागा हो बहुजन ह्या यूट्यूब चॅनलवरून मी माझे दोन शब्द सांगणार आहे. जर तुम्ही अजूनही कुणी माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन जर असाल तर प्लीज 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 मला <clears throat> subscribe करा आणि सदस्य व्हा माझ्या चॅनलचे, म्हणजे जेणेकरून असेच माझे काही विचाराचे व्हिडिओ तुमच्याकडे येतील. तर मी दोन तीन दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता, त्यात एका भावाने मला सांगितलं की तुम्ही जनजागृती करताय, व्हिडिओ टाकताय, चांगली गोष्ट आहे, पण तुमच्या तोंडात काहीतरी चघळताना दिसतंय आणि तुम्ही राग नका मानू, मी तुम्हाला तुमची चूक सुधरवून देतोय. तर भावा अगदी खरं आहे. प्रथम तर माझं जरी काही चुकलं असेल तरी मी सॉरी म्हणते, पण तोंडात काय नव्हतं माझ्या. माझा मला गावावरून आल्यापासून सर्दी खोकला झाला आहे, त्याच्यामुळं जरा <clears throat> लवंग टाकली होती, लवंग चघळत होते मी. तर नक्कीच मी इथून पुढं माझा मी थोडंसं व्हिडिओ बनवताना लक्ष देईल, सुधारण्याचा प्रयत्न करेन माझी चूक. दुसरी गोष्ट अशी आहे, एका भावाने नाव टा कमेंट टाकली की गांधी गांधी मोठे का बाबासाहेब मोठे, काहीतरी असं सावरकर वगैरे वगैरे काहीतरी आहे. कोणाला बघायचं असेल तर माझ्या आय डीवर बघा. तर त्या भावाला मी सांगू इच्छिते की दादा, गांधी मोठे की बाबासाहेब मोठे हे म्हणण्यापेक्षा तळागाळातल्या माणसाचे अश्रू पूर्ण पुसणारा कोण माणूस आहे, कोण मान महामानव आहे, जो परिस्थितीतून, जो शून्यातून विश्व निर्माण करतो, जो इतका संघर्ष करून आज तो एकटा एकीकड आणि अख्खं जग एकीकड म्हणलं तरी चालेल. कोण? विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी खरोखरच कोटी कोटी प्रणाम करते की त्या भावाने प्रश्न विचारला की गांधी मोठे, सावरकराला मोठे करायचं असं वगैरे वगैरे काय, मला एवढं काय कळत नाही. परंतु ज्या महामानवानी अख्ख्या अख्ख्या बारा बलुते अठरा पगड समाजाचा उद्धार केला, ह्या देशाचा उद्धार केला, ह्या देशासाठी स्वतःचं योगदान दिलं, तोच महामानव मोठा असे मी म्हणेन. मला माहीत नाही किंवा मी काही गांधीजीला कुठल्याही प्रकारचं बापूला मी काही वाईट बोलले नाही, परंतु जो किस्सा घडला ते मी या ठिकाणी तो व्हिडिओमध्ये माझ्या पाठीमागच्या मी सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि जे इतिहास घडला आहे तोच मी माझ्या फुटक्या तुटक्या शब्दात मी मांडला थोडाफार. तर मला एक गोष्ट सांगायची की मला सांगा तुम्ही, बाबासाहेब आंबेडकर त्यांनी आपल्या स्वतःसाठी किंवा काहीही राखून न ठेवता मुलाबाळासाठी आ आपल्या जीवाचं रान करून या देशातल्या शोषित, पीडित, दलित, आदिवासी, भटक्या, विनमुक्त समाज, गोर गरीब या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम आयुष्यभर महामानवाने केलं. आज त्याच महामानवाला का नाही देवाच्या जागेवर आम्ही मानावं? आणि म्हणून हळूहळू त्यांनी सगळ्या गोष्टी नाकारल्या. तर मला ते सांगायचे की भावा, आमच्यासाठी तरी बाबासाहेब आंबेडकरच मोठे आहेत, कारण की संविधान कुणाची माई येली नव्हती लिहायला. हां, जिथं सात आठ वर्षे गेले असते तिथं दोन वर्षे <clears throat> अकरा महिने अठरा दिवस का काय अकरा दिवस का अठरा महिने असं त्यांनी संविधान लिहिलं. माझं सगळा अभ्यास झालेला आहे, वाचलेला आहे तुटक्या फुटक्या शब्दात, पण मला मध्यंतरी मी जरा आजारी असल्यामुळं मला आता थोडंसं लक्ष राहत नाही माझ्या. तर तेच मला मी सांगायचा प्रयत्न करते की त्या बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा मणका गेला, बसून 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 अठरा अठरा तास अभ्यास करायचा. आताची लेकरं एक तास बसन आता नीट. काय होतं ते त्यांच्या आयुष्यात, त्यांनी कुठून कुठून एवढं त्यांना ते एनर्जी येत असेल बाबासाहेब आंबेडकरला, कुठून एवढी जिद्द. पण ते देवाआधी देवच होते, देवानेच त्यांना इथं कुठं देव आहे जे मानतात त्यांच्यासाठी म्हणते मी की बाबासाहेबांना मसीहा बनवूनच इथं पाठवलं.
सगळे लोकांची सुटका करायसाठी. आज बाबासाहेबांच्या <clears throat> काय झाल्यावरच त्यांना संविधान आठवतं, कलम आठवतो, घटना आठवती. इतर दिवशी कोणालासुद्धा आठवण येत नाही. आजही विरोध करतात कितीतरी लोक आजही. आणि एक मला कळत नाही, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आहे आणि चांगल्या माणसाला विरोधक आहेत. तसं थोडंफार तर माझे बी विचार काही सगळ्यालाच पटतील असं नाही, किंवा मी जे सांगते ते कोणी कोणाला आवडेल असंच नाही की कोणाला आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला बघवत बी नाही. काय येडी बागडी म्हातारी उठती न उगाचच इथं वाचा वाचा करत बसती असे बी म्हणू शकतात. पण मला माहीत नाही, मला जे वाटतं सांगावं ते मी सांगायचं काम करते. तर त्या ज्या कमेंट आल्या त्या कमेंटमुळं मी व्हिडिओ बनवला आहे आणि त्याचा गैरअर्थ कोणी काढू नका, चुकलं तरी मला क्षमा करा. सगळ्यांनीच माझा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉलो करा आणि बघा. माझे धार्मिक विचार आहे. ह्या बघा, मला सगळं येतं, परंतु मी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या चरणावर नतमस्तक झालेले आहे. मी रोज आणि रोज माझं आयुष्य त्या भगवंताला मी वंदन करून, बाबासाहेबांना वंदन करून जगते. त्याच्यामुळं आपल्याला आपल्याला कुठं नाव करायचं नाही किंवा कुठं बोर्डावर जायचं नाही माझं मन. माझे विचार ही फक्त धार्मिक विचार समाजापर्यंत, समाजातल्या लेकरांपर्यंत जावावं, परिवर्तन व्हावं लोकाचं, लोकांच्या जीवनात चांगलं कार्य व्हावं, बदलावं आणि सगळ्याचं कल्याण व्हावं, सगळे सुखी राहावं मानव प्राणी, एवढीच माझी भगवंताच्या चरणी मी वंदन करते. आणि माझं दोन शब्द तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघताला असे मी अपेक्षा करते. जय भीम.